त्रिंबक नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक एक मधून वारुंगसे परिवारातील सौ मंजुताई रवींद्र वारुंगसे आणि सौ सारिकाताई राहुल वारुंगसे यांनी महायुतीकडून आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. वारुंगसे कुटुंबातील दोन सदस्यांनी एकाच प्रभागातून दाखल केलेली ही उमेदवारी शहरात चांगली चर्चेचा विषय ठरलेली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून राजकारण आणि समाजकारणात सक्रिय असलेले रवींद्र वारुंगसे हे प्रभागातील नागरिकांच्या सुखदुःखात नेहमी सहभागी होत आले आहेत. धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांचा नेहमीच पुढाकार राहिलेला आहे. आत्तापर्यंत वारुंगसे परिवारातील कोणत्याही सदस्याने निवडणूक न लढवल्यामुळे प्रथमच या कुटुंबाने राजकीय रणांगणात उतरल्याने संपूर्ण त्रिंबक शहरात आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. आज मोठ्या शक्ती प्रदर्शनासह तसेच समर्थकांच्या उत्स्फूर्त प्र उपस्थितीत वारुंगसे परिवाराने महायुतीकडून आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. त्यांच्या उमेदवारीमुळे प्रभाग क्रमांक एकमध्ये निवडणुकीची रंगत आणखीनच वाढणार असल्याचं मत स्थानिक पातळीवर व्यक्त केले जाते आहे.
आपण उमेदवारी अर्ज दाखल केला आहात, काय सांगाल?
एक नंबर वार्डातून मी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, मंजू रवींद्र वारुंगसे मिसेसच्या नावाने आणि आमची सारिका राहुल वारुंगसे या दोन उमेदवार अर्ज दाखल केला या ठिकाणी. आणि पहिल्यांदाच आमच्या वारुंगसे कुटुंबातून उमेदवारी अर्ज आम्ही या ठिकाणी भरलेला आहे.
काय काय समस्या आहे वार्डामध्ये, काय सांगाल?
वार्डात बऱ्याचशा समस्या आहे, ड्रेनेज असेल, रस्ते असतील, या सगळ्या समस्या ज्या ज्या राहिलेल्या असतील त्या पण आम्ही त्या पूर्ण करायचा पूर्णपणे प्रयत्न करू.
कुठल्या अ, पक्षाकडे उमेदवारीची मागणी केली आणि कुठल्या याच्यावर फॉर्म भरलाय तुम्ही?
अजून तर कसं काही नाही आहे, पण बी जे पी, घड्याळ, धनुष्यबाण युती कशी होईल त्याप्रमाणे आम्ही ते पुढे जाऊ उद्या.
जाता जाता प्रभाग क्रमांक एक मधील नागरिकांना आपण काय संदेश द्याल?
नागरिकांना हाच संदेश देऊ का आम्हाला पुन्हा आम्ही पहिल्यांदा वारुंगसे परिवार या ठिकाणी फॉर्म भरत आहे, तर सर्व प नागरिकांनी मतदान पेटीतून आम्हाला भरगच्च मतांनी विजय करून आम्हाला एक संधी द्यावी, हीच त्यांच्याकडनं अपेक्षा करतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.